आज आपण या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त कार्यशाळेला भेट देतो आहोत. या ठिकाणी गणेशोत्सव समन्वय समिती बृहन्मुंबई महानगरपालिका यांचे Shivaji Khairnar जे आहेत, सहकार्यवाह आहेत. मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष गणेशोत्सव कसा साजरा झाला पाहिजे, कशा पद्धतीने आपण सुरक्षा दक्षता घेतली पाहिजे, यासाठी जे समन्वय समिती गेले अनेक वर्ष काम करते, त्याच पद्धतीने मंडळाचे अनेक प्रश्न आहेत जे सोडवण्याचं महत्वाचं कार्य यांच्याकडनं होते. आपण जाणून घेऊया आजच्या कार्यशाळेबद्दल. Shivaji Khairnar आपलं हार्दिक स्वागत. ज्या पद्धतीने गणेशोत्सवाला की आपल्या मनात एक आनंद, उत्साह, जल्लोष आणि अशा पद्धतीचं वातावरण असतं आणि त्याच पद्धतीने नेहमीच गणेशोत्सवाच्या साठी वर्षभर तुम्ही काम करत असता. या पद्धतीने 2025 गणेशोत्सव आता साजरा होणार. आपण या ठिकाणी महानगरपालिका गुंदवली शाळा या ठिकाणी कार्यशाळा घेतलेली आहे. काय विशेष आपण सांगाल याविषयी?
सर्वप्रथम सर्वांना जय गणेश. मी Shivaji Khairnar, Brihanmumbai सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचा सहकार्यवाह म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष एडवोकेट नरेशजी दहिबावकर सर यांच्या मार्गदर्शनाखालील आपण सर्वजण काम करत असतो. गेले 15 वर्ष दहिबावकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आपत्कालीन प्रशिक्षण शिबिर या मंडळांच्या कार्यकर्त्यांना आपण त्याचे धडे देत असतो. हीच मंडळांची कार्यकर्ते आहेत. जेव्हा मुंबईची तुंबई होते तेव्हा मुंबईत आपत्कालीन परिस्थिती घडते, तेव्हा ह्याच मंडळांचे कार्यकर्ते प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. यामुळे आम्ही गेली 15 वर्ष याचं प्रात्यक्षिक देतोय आणि यावर्षी 2025 हा उत्सव धुमधडाक्यात साजरा व्हावा, पण त्याच्यासोबत सामाजिक जबाबदारी व्हावी यासाठी आपण महानगरपालिकेला विनंती केली होती आणि त्यानिमित्ताने बृहन्मुंबई महानगरपालिका के पूर्व विभाग येथे अंधेरी गुंदवलीमध्ये गुंदवली मनपा शाळेमध्ये याचं सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण दिवसभर याचं कार्यशाळा चालू आहे. या कार्यशाळेला महानगरपालिकेचे भूषण गगराणी साहेब, प्रशांत सकपाळ साहेब आणि के पूर्व विभागाचे अधिकारी शुक्ला साहेब, तसेच डिझास्टरचे लोखंडे मॅडम आणि राजेंद्र लोखंडे सर यांचं पूर्णपणे सहकार्य असतं. त्याच्यात फायर ब्रिगेडचे ऑफिसर इथे असतात. दिवसभर आपल्या मंडळात जर विपरीत काही घटना घडली किंवा घडू नये यासाठी काय काळजी घ्यावी आणि घडल्यावर काय करायचं याचं पूर्णपणे इथे ट्रेनिंग दिलं जातं. ते पण विनामूल्य, कुठलाही पैसा न घेता याचं ट्रेनिंग दिलं जातं. कारण की हेच गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते आहेत जे विभागात दिवसभर 24/7 समाजाला सेवा देत असतात. त्यामुळे यांना पहिले जर प्रात्यक्षिक दिलं तर समाज चांगला होईल, समाज चांगला झाला तर राष्ट्र चांगलं होईल. या हेतूने आम्ही हा उपक्रम करत असतो आणि आज इथे मोठ्या संख्येने गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. त्यांचं मी इथे अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि यापुढेही आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यशाळा घेऊ बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आणि बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीच्या आधिपत्याखाली, तर त्यामध्ये आवर्जून या अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
ज्या पद्धतीने आज प्रात्यक्षिका झाल्या त्यामध्ये फायर ब्रिगेडचे अधिकारी होते, महानगरपालिकेचे अधिकारी होते, त्या अशा विशेष या ठिकाणी सांगण्यात आलं की महत्वाचा विषय यावर्षी काय महत्वाचा आपल्याला तुम्हाला वाटतो?
दोघांनीही वेगवेगळ्या डिपार्टमेंट, म्हणजे अदानीचेही होते, फायर ब्रिगेडचे ऑफिसरही होते. फायर ब्रिगेडच्या ऑफिसरने हे दाखवलं की पहिले तर आपण दिवा लावतो गणपती बाप्पाच्या इथे, तर दिवा लावताना बाजूला कुठलाही पडदा किंवा कुठलाही ज्वलनशील पदार्थ नसावा. तेल जे आपण वापरतो ते केमिकल तेल नसावं, कारण की त्याच्यामुळे आग लागण्याची शक्यता जास्त असते. जे आपण दिवा लावतो तर वात मोठी करू नये, छोटीच वात करावी. आणि जर तुम्ही रोषणाई करत असाल तर उजव्या दिशेने डाव्या बाजूला जाताना जी रोषणाईला आपण जे वायर खालून येतो आणि वर कार्पेट टाकतो तर कधी कधी शॉर्ट सर्किट होऊ शकतं, जॉईंट असतात. पहिले तर जॉईंट करायचेच नाही वायरी आणि चांगल्या पद्धतीच्या वायरी वापरायच्या आहेत. आणि कुठेही विपरीत घटना घडू नये याची काळजी घ्यायची आहे. लायसन होल्डर जे इलेक्ट्रिशियन आहेत त्यांचाच वापर करायचा आहे. आणि आपण विपरीत काय आग लागली तर तुमच्याकडे फायर विझवायला तुम्हाला रेती भरून बादली पाहिजे, पाणी पाहिजे, या गोष्टी तुम्हाला तात्काळ तिथे अवेलेबल पाहिजे. आणि कुठेही आपत्कालीन मध्ये एक्झिट बाहेर पडण्यासाठी गणेश भक्तांना तुम्हाला तिथे जागाही उपलब्ध असावी. हे तर मी सांगितलं. अदानींनी सांगितलं की एखादं सॉकेट आहे त्या सॉकेटमध्ये 10 पद्धतीच्या वायरी घालू नका, मेन केबलमध्ये तुम्ही वायरी टाकू नका मेन मीटरमध्ये. आणि तुम्हाला कुठल्याही गणेशोत्सव मंडळाला जर मीटरची आवश्यकता लागली तर तुम्ही ऍप्लिकेशन द्या, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आम्ही त्यांना मदत करू आणि तो मीटर उपलब्ध करू. त्यामुळे कुठेही डायरेक्ट तुम्ही कनेक्शन घ्यायला जाऊ नका, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होऊ शकतं, जागेवर मृत्यू होऊ शकतो, त्याची काळजी घ्या असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
ज्या पद्धतीने उत्सव जल्लोषात साजरा करा अशा पद्धतीने आपण सांगतायत, त्याच पद्धतीने मोठं विघ्न होतं पीओपीचं, ते कुठेतरी आता सुटताना दिसतंय आणि त्यामध्ये सगळ्या ज्या प्रॉब्लेम्स होत्या त्या जवळजवळ सुटलेल्या आहेत असं वाटतं. याबद्दल मंडळ खुश आहेत, आपलं काय मत आहे?
माझं तर मत आहे की यामध्ये यावर्षी जो पूर्णपणे मंडळांमध्ये एक नाराजी पसरली होती, पण कित्येक मंडळ सांगत होती की समन्वय समितीने कुठेतरी आंदोलन केलं पाहिजे, कुठेतरी आवाज उचलला पाहिजे. पण बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर सर यांनी मंडळांचा विचार केला की जर असं काही करायला गेलो तर हा कोर्टात विषय आहे, न्यायालयाचा निर्णय आहे. अशा वेळी जर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जर पुढे येऊन आंदोलन वगैरे करायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, कित्येक लोकांच्या नोकऱ्या जातील, कित्येक लोकांवर कारवाई झाली तर बाहेरगावी जाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर असं न करता आपली जी लेखणीची ताकद आहे म्हणजे पेन आणि कागद याची ताकद काय असते, पूर्णपणे पत्रव्यवहार करून महाराष्ट्र शासनाला त्याचा पूर्णपणे त्याची जाणीव करून, आणि सर्वात महत्वाचं मी सांगेन, दहिबावकर सरांनी एसओपी ही महाराष्ट्र शासनाला सन्माननीय आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवली आणि त्याच एसओपीचा फायदा आज पीओपी ला झालेला आहे. पण मित्रांनो, हा पीओपीचा फायदा या वर्षीच आहे, 2026 मार्च पर्यंत याचा फायदा आहे, परत तो उद्भवणार आहे. त्यामुळे आपणही कुठेतरी पर्यावरणाच्या दिशेने आपल्याला जायला पाहिजे, याचा विचार केला पाहिजे आणि मंडळांनी संलग्न होणं, समन्वय समितीने बोलवलेल्या पूर्ण बैठकीमध्ये वेळोवेळी बैठकीला हजर राहणं हे गरजेचं आहे.
आपल्यासोबत अजून काही मंडळ आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
नरेशजी, काय सांगाल? आपण सुद्धा या गणपती मंडळाचे पदाधिकारी आहात. चकाला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेले अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहात. कशा पद्धतीने यावर्षी गणेशोत्सव साजरा होणार आहे? कारण की आज तुम्ही या ठिकाणी कार्यशाळेला भेट दिलेली आहे.
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.